लोकशाहीच्या पायाभरणीत सर्वात महत्त्वाचा पाया म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था. सोमवारी मुंबईत महानगरपालिका, नगरपालिका आणि नगर परिषदांसाठी आरक्षण सोडत जाहीर होणार आहे. तर 13 सप्टेंबर रोजी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकासाठी आरक्षण सोडत जाहीर निश्चित होणार आहे. यामुळे राजकीय नेत्यांचे डावपेच, कार्यकर्त्यांची मोर्चा बांधणी आणि मतदारांच्या अपेक्षा नव्या उमेदीने पुन्हा एकदा उजेडात येणार आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात दोन मोठे चित्र दिसत आहेत. एकीकडे महायुती सरकार तर दुसरीकडे महाविकास आघाडी. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये हे गठबंधन आणि आघाड्या नेहमीच टिकतील असं नाही. स्थानिक पातळीवरती कार्यरत नेते हेच निर्णय घेणारे ठरतात. गावोगाव, शहराशहरामध्ये कार्यकर्त्यांमधील मतभेद, गटबाजी, वैयक्तिक महत्त्वाकांक्षा हे सर्व मुद्दे राज्य आणि केंद्रातील आघाड्यापेक्षा अधिक महत्त्वाचे ठरतात. मात्र खरी शंका अशी आहे की या निवडणुकामध्ये नागरिकांना खरंच उपयुक्त आणि उत्पादक उमेदवार मिळतील का, की पुन्हा एकदा पक्षीय सोय आणि निष्ठावंत कार्यकर्ते यांनाच प्राथमिकता दिली जाईल? स्थानिक स्वराज्य संस्था ही फक्त निवडणुकांचा राजकीय रंगमंच नसून ती लोकांच्या दैनंदिन जीवनाशी थेट संबंधित असलेली लोकशाही संस्था आहे. पाणी पुरवठा, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य, रस्ते या मूलभूत सोयीसुविधा व संस्थांच्या कार्यक्षमतेवरच अवलंबून असतात. म्हणूनच संविधानाने नागरिकांना या संस्थांच्या माध्यमातून थेट सहभागाचा अधिकार दिला आहे. पण व्यवहारात मतदारांच्या हितापेक्षा पक्षीय राजकारणाचे वर्चस्व जास्त दिसून येते.
मुंबईतील आरक्षण सोडतीनंतर आणि सप्टेंबरमधील निवडणूक आरक्षणानंतर राजकीय समीकरणांची दिशा स्पष्ट होईल. महायुती आणि महाविकास आघाडी यांचा संघर्ष मोठ्या पातळीवर नक्कीच असेल, पण स्थानिक नेत्यांचे स्वतंत्र डावपेच निर्णायक ठरतील. लोकशाही व्यवस्थेतील खरी ताकद ही जागरूक नागरिक आणि जबाबदार नेतृत्व यांच्यात आहे. तर नागरिकांनी उत्पादकतेवर आधारित उमेदवार निवडले तर स्थानिक स्वराज्य संस्था खऱ्या अर्थाने विकासाचे केंद्र ठरते. अन्यथा या संस्था फक्त पक्षीय निष्ठा जपण्याचे माध्यम बनतील. म्हणूनच या निवडणुका केवळ राजकीय नव्हेत, तर लोकशाही मूल्यांची खरी परीक्षा आहेत.